नमस्कार सगळ्यांना, Gaane Puraane चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आपण आता फ्लावरची भाजी बनवणार आहोत. हा फ्लावर कट करून घेतलेला आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवला आहे, म्हणजे जर काही असतील ह्याच्यामध्ये प्राणी, ॲनिमल्स सगळे निघून वरती येतात. ओके, आता हा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर, कांदा, हे कोल्हापुरी तिखट आहे, चाट मसाला किंवा गरम मसाला आणि हळद, मीठ. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, खूपच गरम झालं. मिरच्या टाकत आहे मी दोन तीन. नेहमीची टीप, तेल जास्त उकळलं असेल तर कांदा जरासा टाकून मग राई टाकायची, नाहीतर मग राई सगळीच बाहेर निघते, डान्स करत करत बाहेर येते कढईच्या बाहेर, म्हणून जरासा कांदा टाकून मग राई टाकायची. बघा आपल्या राईचा डान्स चालू झालेला आहे, मस्त किनाऱ्यावरती येते आहे. तर कांदा चांगला आपण तांबूस होईपर्यंत परतवून घेऊया. नेहमीच असतं ते आपल्या जेवणामध्ये ना, कांद्याला बिचाराला खूप सोसावं लागतं, लालबुंद होईपर्यंत त्याला भाजून घ्यावा लागतो, तेव्हा आपल्या तोंडाला चव लागत नाही ना, म्हणून. धुंदी कळाना धुंदी फुलाना शब्दरूप आले मुक्या भावनाना. चला आपण आता भाजीकडे बघूया. आणखी एक पदार्थ, कच्च्या शेंगदाण्याचा कूट मी याच्यात टाकणार आहे. काल मला लाईव्हला येता आलं नाही, त्यामुळे मी सगळ्यांची क्षमा मागते. ओके, ज्यांनी पण माझी वाट बघितली असेल त्याची. बऱ्यापैकी कांदा आपल्याला तांबूस झालेला आहे. करपवायची वाट बघायची नाही, कारण आपल्याला ह्याच्याबरोबर फ्लावर परतवायचा आहे. फ्लावर टाकून घेऊया आपण आता याच्यात. आता आपण ह्याला चांगला फ्लावर थोडासा रोस्ट करूया आपण कांद्याबरोबर, भाजून घेऊया चांगला परतवून. आता हा फ्लावर आपला थोडासा एक मिनिट परतवून झालाय, टोमॅटो टाकून घेऊया. आता मी याच्यावर गॅस बारीक करून झाकण ठेवते दोन मिनिटं. आता आपले दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवलं होतं मी. आता फ्लावर आणि टोमॅटो आपला जवळजवळ वाफवलेला वाफवलेला आहे, वाफलेला आहे म्हणजे. आता आपण छानपैकी याला परतवून घेऊया. हे बघा, मस्त सुगंध आलेला आहे, म्हणजे जवळजवळ फ्लावर शिजण्यामध्ये जमा आहे. फ्लावरमध्ये आपण थेंबर पण पाणी टाकणार नाही आहोत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं साईड करून नेहमीसारखं तिखट भाजूया. ओके, तेलामध्ये तिखट वगैरे सगळं मापात काढून घेतलेलं आहे फ्लावरचा, अर्धा किलो फ्लावरच्या प्रमाणे. आता मी हे सगळं इकडे साईडला टाकत आहे आणि थोडंसं परतवून घ्यायचं इकडे साईडला. हम्म तेल असं पण कमी असतं भाजीमध्ये. आता आपण हे चांगलं हलवून मिक्स करून घेऊया. आता हा शेंगदाण्याचा कूट पण टाकणार मी याच्यामध्ये. हलवून मिक्स छान मिक्स करून झाल्यानंतर आपण वरतून कोथिंबीर टाकायची अर्धी आणि झाकण ठेवायचं परत दोन मिनटं चांगलं.
तर ही कोथिंबीर टाकलेली आहे मी आणि झाकण ठेवूया आपण दोन मिनटं छान झाकण ठेवून परत हलवायचं. तर आपले दोन मिनटं झालेले आहेत. मी बघते जरा फ्लॉवर उघडून. पहा, तर आपण फ्लॉवर चेक करायचा शिजलाय का, आणि मग आपली भाजी तयार आहे छान. मला असं वाटतं की अजून एक दोन मिनटं झाकण ठेवायचं. आता झाकण ठेवत आहे मी इकडे दोन मिनटं अजून. छान भाजी आपली तयार झालेली आहे फ्लॉवरची, तुम्ही बघू शकता. हे पहा, आपण याच्यावरती छान कोथिंबीर टाकून घ्यायची अजून. चला तर आपली भाजी तयार झालेली आहे. ओके, बाय सगळ्यांना, धन्यवाद.